नमस्कार. सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, मुलांना किंवा अगदी मोठ्यांनासुद्धा काहीतरी नवीन चमचमीत असं खायला आवडतं. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत आणि त्याचबरोबर इथे आपण एक चटणी बनवणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. हा पदार्थ बनवताना आपण इथे मैदा, रवा किंवा तांदळाच्या पिठाचा सुद्धा वापर न करता अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. किंवा इथे आपण खायचा सोडा किंवा इनोचा सुद्धा वापर न करता हा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे पाहू शकता छान आतून जाळी सुटलेली आहे, असा हा पदार्थ तयार होतो. हा पदार्थ अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आज आपण नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. एक वाटी उडदाची डाळ आपण 3 ते 4 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण ती 3 ते 4 तासासाठी भिजवून घेतलेली आहे. तर इथे डाळ छान भिजलेली आहे आणि आता आपण मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण थोडी थोडीशी डाळ घेऊन आपण बारीक असं हे वाटण तयार करून घेणार आहोत. थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. डाळ भिजत घातली त्याच पाण्याचा वापर करून डाळ अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोडंसं पाण्याचा वापर करून डाळ आपण बारीक वाटून घेणार आहोत. अर्धा चमचा जिरे आणि 7 ते 8 आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, त्याच्यामुळे चव खूप छान येते. तर इथे आता हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. बारीक करून घेतलेली डाळ आपण इथे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व उडदाची डाळ आहे ती आपण बारीक करून घेणार आहोत. तर बारीक करताना लक्षात ठेवा, पाण्याचा अंदाज घेऊनच थोडं थोडं पाण्याचा वापर करून डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. तर जास्त पण पाण्याचा वापर करू नका, कारण डाळ छान भिजली गेली आहे, त्याच्यामुळे पाण्याचा थोडासाच वापर करायचा आहे. आणि इथे आपण आता ही डाळसुद्धा बारीक करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने शिल्लक राहिलेली डाळसुद्धा आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आता उडदाची डाळ आपण बारीक करून झालेली आहे. या पिठामध्ये आता आपण फक्त मिठाचा वापर करायचा आहे, चवीनुसार मीठ. सुरुवातीलाच आपण डाळ बारीक करताना कढीपत्ता आणि जिऱ्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा. तर इथे आता बारीक करून घेतलेली डाळ आपण डाळीमध्ये मीठ टाकल्यानंतर 4 ते 5 मिनिटांसाठी एकाच दिशेने अशा पद्धतीने आपण फेटून घेणार आहोत. हाताने सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने हे पीठ फेटून घेऊ शकता. की 4 ते 5 मिनिटांसाठी हा पदार्थ छान फेटून घ्यायचा, म्हणजे छान हलका आणि अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत असा हा पदार्थ तयार होतो. कारण हा पदार्थ बनवताना आपण इथे खायचा सोडा किंवा इनोचा वापर न करता हा पदार्थ बनवणार आहोत. तर इथे आपण चटणी बनवून होईपर्यंत फक्त झाकण ठेवणार आहोत. पॅनमध्ये आपण पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा तेलाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. 1 चमचा आपण इथे चण्याची डाळ घेतलेली आहे. तर कांदे पोहे खातो त्याच चमच्याने आपण 1 चमचा चण्याची डाळ आणि 1 चमचा आपण इथे उडदाची डाळ घेतलेली आहे.
तर अगदी रंग बदलेपर्यंत आपण चण्याची डाळ आणि उडदाची डाळ आहे ती स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. मस्त खमंग अशी ही चटणी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा. तर इथे आता डाळी परतवून झालेली आहे. डाळी परतवून झाल्यानंतर आपण इथे एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक कांदा, 4 ते 5 लसूण पाकळ्या, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर करणार आहोत. एकदा अशा पद्धतीने ही चटणी बनवून बघा, नाहीतर मग तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबरसुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तर इथे आपण ही टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. ही चटणीसुद्धा अतिशय चविष्ट लागते. सर्व पदार्थ आपण स्लो गॅसवर आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा, टोमॅटो आणि लसूण छान मऊ होईपर्यंत आपण हे सर्व पदार्थ परतवत राहणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता हे पदार्थ आपण फक्त परतवून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा छान मऊसर होईपर्यंत आपण इथे परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो साधारण परतवून झालेला आहे. तर इथे आता आपण लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. म्हणजे तिखटवाली मिरची पावडर असते त्या मिरची पावडरचा आपण इथे वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे साधारण टोमॅटो आणि कांदा मऊसर झालेला आहे आणि आता आपण इथे एक चमचाभर लाल मिरची पावडरचा वापर करणार आहोत. तिखटवाली लाल मिरची पावडर असते त्या मिरची पावडरचा इथे वापर करणार आहोत. तर लाल तिखट मिरची पावडर ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरमुळे रंग खूप छान येतो. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता एकाच मिनिटभर आपण हे मसाले परतवून झाल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे आता झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे आता 2 मिनटं झालेली आहेत, मस्त अशी वाफ आलेली आहे. कांदा टोमॅटो छान मऊ असं झालेलं आहे आणि आता आपण एकदा परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर केल्यानंतर एकाच मिनिटभर आपण कांदा टोमॅटो परतवून घेणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. आता कांदा टोमॅटोमध्ये आपण मीठ छान परतवून झालेलं आहे आणि आता आपण कांदा टोमॅटो थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला ही चटणी जर पातळ हवी असेल तर पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण आता बारीक करून घेतलेली डाळ फक्त आपण चटणी तयार होईपर्यंत आपण इथे झाकण ठेवून दिलेलं. हे पीठ आपण आता पुन्हा एकदा फेटून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण हे पीठ आहे ते फेटून घ्यायचं आहे. म्हणजे हा पदार्थ अगदी खुसखुशीत, कुरकुरीत आणि अगदी जाळीदार असा तयार होतो. तर इथे आपण ह्या पिठामध्ये बिलकुल खायचा सोडा किंवा इनोचा वापर न करता हा पदार्थ बनवलेला आहे. तर इथे पाण्यामध्ये पीठ टाकल्यानंतर पटकन वर आलेलं आहे. इथे पाहू शकता पीठ छान आपलं हलकं झालेलं आहे, त्याच्यामुळे हा पदार्थसुद्धा छान तयार होतो.
पीठ आपण अशा पद्धतीने फेटून घेतलं म्हणजे पदार्थ छान खुसखुशीत, हलका आणि आतमधून अगदी जाळीदार असे तयार होतात. तर इथे आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अशा पद्धतीने गरम करून घ्यायचं म्हणजे आपण ज्या वेळेला आपण भजी तेलामध्ये सोडतो ती पटकन वर आली पाहिजे. तर इथे पाहू शकता साधारण तेल आपण कडकडीत असं गरम करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण ही भजी छान अगदी गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर इथे आपण उडदाच्या डाळीची भजी किंवा वडे म्हणू शकता. तर इथे एकाच मिनिटभर आपण गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण ही भजी छान तळून घेणार आहोत. तर एक बाजू छान गोल्डन फ्राय होईपर्यंत तळून झाल्यानंतर आपण ती पलटून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भजी किंवा वडे तेलावर अशा पद्धतीने वर आलेले आहेत. म्हणजे पीठ छान आपलं हलकं झालेलं आहे, त्याच्यामुळे भजी किंवा वडे अगदी छान कुरकुरीत खुसखुशीत असे तयार होतात आणि आतमधून अगदी जाळीदार असे तयार होतात. अशा पद्धतीने आपण गोल्डन फ्राय होईपर्यंत आपण हे भजी किंवा वडे छान तळून घेणार आहोत. तर इथे आता आपण एक बाजू छान भजीची तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असा रंग आलेला आहे आणि अगदी हलके खुसखुशीत कुरकुरीत असे हे वडे किंवा भजी तयार झालेली आहे. तर आपण ते आता एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा. अतिशय चविष्ट असे हे उडदाच्या डाळीचे वडे तयार होतात किंवा भजी तयार होते. मस्त वरून खुसखुशीत कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आणि आतमधून अगदी जाळीदार असे तयार होतात. तर इथे आपण तयार करून घेतलेली चटणी आहे ती आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. इथे तुम्हाला जर ही चटणी आवडत नसेल तर तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबरसुद्धा हे वडे खाऊ शकता किंवा गोडं दही तयार करून घेतलं तरीसुद्धा मस्त अगदी चविष्ट असे हे वडे लागतील. तर इथे आता मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत असे गरमागरम उडदाच्या डाळीचे वडे किंवा भजी तयार आहे आणि त्याबरोबर सोबत आपण इथे टोमॅटोची चटणी बनवलेली आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे दोन्ही पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर इथे तुम्हाला त्यातील एक वडा तोडून दाखवत आहे. इथे पाहू शकता वरून छान खुसखुशीत कुरकुरीत झालेला आहे आणि आतमधून छान अशी जाळी सुटलेली आहे. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि पुन्हा भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये.